नमस्कार मी पंजाबला हो हवामान आपल्या सग मुकाम गोष्टी गुगली अभ्यास जातो आपल्या शिरली आज आहे अठरा मे दोन हजार चोवीस आजपासून जर शेतकऱ्यासाठी अंदाज देणार आहे कारण की मला पण अठरा तारखेपर्यंत अंदाज सांगितलं होतं की राज्यामध्ये भाग बदलत खूप ठिकाणी वारे वाऱ्याचा पाऊस पडणार काही काही शेतामध्ये पाणी साचणार वड्यानं ना नाल्याला पाणी येणार तर तशी परिस्थिती झाली पण आता यानंतर आता शेतकऱ्याला आता नेमका भूमोग काढण्यात चाललंय मग शेतकऱ्यासाठी खास करून हे अंदाज देणार आहे आता शेतकऱ्याला सांगू जो आज आहे अठरा मे दोन हजार चोवीस तर आजपासून शेतकऱ्याला सांगू जो अठरा एकोणीस वीस एकवीस दरम्यान फक्त अठरा एकोणीस वीस ते चोवीस दरम्यान फक्त पश्चिम महाराष्ट्र कोकणपट्टी भागाकडे तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे म्हणजे तो पाऊस सातारा सांगली सातारा सांगली कोल्हापूर पुणे पुणे तसेच नाशिक पाऊस चोवीस तारखेपर्यंत विकुरलेल्या स्वरूपात पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर राज्यामध्ये सत्तावीस तारखेच्या नंतर पुन्हा एकदा वातावरण चेंज होणार आहे म्हणून ही अंदाज लक्षात येतात पण जे अवकाळी पावसाचं वातावरण होतं ते आता म्हणजे राज्यात जर सगळीकडलं आजपासून उद्या करून थांबणार आहे म्हणजे आम आज देखील पर्या ठिकाणी थांबणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात येतात म्हणजे आजपासून जे अवकाळीचं संकट होतं ते थांबलं फक्त आता संकट राहणार फक्त सातारा सांगली पुणे पुणे या भागाकडेच म्हणजे ते पावसाचा अवकाळी पाऊस राहणार आहे म्हणून कोकणपट्टी मंदिर आणून आनंद लक्षात येतात तर शेतकऱ्यासाठी परत एक आंदा आनंदाची बातमी आज आहे अकरा मे आणि आता मान्सूनची आता मध्ये चावू लागली तर शेतकऱ्याला सांगितलं जो बावीस मेला बावीस मेला अंदमान भेटा मान्सून एकदा सक्रिय होणार आहे पण त्याच्यानंतर काय होणार आहे बावीस तेवीसच्या दरम्यान बंगालच्या खाडीमध्ये एक चक्रीवादळ तयार होणार आहे बंगालच्या उपसागरामध्ये म्हणजे एक चक्रीवादळ तयार होईल आणि ते चक्रीवादळ कलकत्ता बांगलादेशकडे जाणार आहे म्हणून हा अंदाजा येतात ते बांग आपल्या महाराष्ट्राकडे काही फारसा प्रभाव पडणार नाही बांगलादेशकडे जात असल्यामुळं सत्तावीस दरम्यान आपल्या महाराष्ट्रामध्ये तुरळक ठिकाणी पुन्हा पाऊस येऊ शकतो म्हणजे सत्तावीस मे अठ्ठावीस मेच्या दरम्यान पाऊस शकतो म्हणून ज्यांचा भूमिमुख काढणं चालू आहे त्या शेतकऱ्यांना आपण आपलं भूमिमुख काढण्याची तयारी ठेवायची आणि एकंदरीत परिस्थिती तर राज्यामध्ये देशाचं बघायचं झालं तर म्हणजे आता म्हणजे अठरा मे पासून ते सत्तावीस मे पर्यंत जवळपास आंध्र प्रदेश तेलंगाणा केरळ कर्नाटक तामिळनाडू ಭಾಗ ಮೇಲೆ ಪೌಸ್ ಪಡೆಯ आणि त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये म्हणजे आज अठरा मेपासून जे अवकाळी साऊत होतं आजपासून कमी झालेलं आहे फक्त अवकाळी बरसणार आहे फक्त कुटं बसणार आहे सांगली जिल्ह्यामध्ये कोकणपट्टीमध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये काही भागामध्ये त्या भागामध्ये राहणार आहे कोण अंदाज लक्षात येतात उर्वरित राज्यामध्ये आता म्हणजे सगळी आपल्या राज्यातलं सगळ्या जिल्ह्याचं हवामान आता कोरडं झालंय हे अंदाज लक्षात येतात अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज द्यायला पण राज्यामध्ये फक्त सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो उद्यापासून म्हणजे एकोणीस पासून उन्हाची तीव्रता वाढता येणार आहे गर्मी वाढणार आहे गरमी आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा अचानक वातावरण बद्दल झाला तर परत एक लक्ष दिला जाईल धन्यवाद